कशा आहात विद्यार्थी मित्रांनो? तर आपण घेऊन आलेलो आहे आहोत पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जी झाली आहे आज, त्यातील सी सेटमधील इंग्रजी व बुद्धिमत्ता याची उत्तर घेऊन आलो आहेत. तर बघा, जे A B C D set आहेत, तर तुम्ही ही मी सीची उत्तरपत्रिका देत आहे, तर ए बी आणि डी तुम्ही ते चेक करू घेऊ घेऊ शकता. सीवरूनच तुम्ही ए आणि बीचे पण उत्तरं चेक करू शकता. ऑप्शन ही चेंज नसतात, काही चेंज नसतात, फक्त जे नंबर दिलेत बघा एक ते दहा हे प्रश्न समजा सी सेटमध्ये एक ते दहा आहे, तर तो डी सेटमध्ये पंधरा ते सोळा ते पंचवीस असू शकतो, अशी चेक करा तुम्ही. तसेच आहेत ते ए बी सी डी तशा पद्धतीने सेट दिलेले आहेत, तुम्ही चेक करू शकता. दुसरी गोष्ट की जे आपण आता उत्तरं सांगणार आहोत तर त्याच्यापेक्षाही बुद्धिमत्तेत कुणाचं वेगळं लॉजिक असू शकतं आणि त्या लॉजिकचं उत्तरही करेक्ट असू शकतं. ठीक आहे, कारण की बुद्धिमत्तेत आपण मागचा पॅटर्न जर बघितला तर उत्तर जो आयोग आहे तो उत्तर चेंज करतो, जो स्कॉलरशिपचा आयोग आहे तो उत्तर चेंज करताना बघितलं एकापेक्षा पण जास्त उत्तरं one or two or three असे पण उत्तर दिलेली आहेत. त्याच्यामुळे ही उत्तरसूची जी आपण देतोय ही काढलेली उत्तरसूची पण योग्यच आहे, पण अजूनही तुमची होप संपलेली नाही की उत्तर अजूनही करेक्ट येऊ शकतात आणि तुम्हाला अजूनही मार्क मिळू शकतात. तर चला ही उत्तरसूची बघूया. तर बघा, ह्या उत्तरसूचीने तुम्हाला किती मार्क पडतायत ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आता बघा, त्याच्यावरून आपण ठरवूया की स्कॉलरशिपचा कट ऑफ किती लागू शकतो, किती मार्काला सेफ झोन आहे, हे आपण डिस्कस करूया. तर सेक्शन ए इंग्रजी, इंग्रजीमधला पहिला प्रश्न हा आहे तीन, मग दोन आणि मग एक. त्याच्यानंतर चार, चार नंबरचे उत्तर आहे चार, चार नंबर आहे चार, पाचचे उत्तर आहे पाच नंबरचे उत्तर आहे दोन, सहा नंबर, सहा नंबरला दोन उत्तर आहेत, दोन आणि तीन ही सहा नंबरचे उत्तर आहेत. सात नंबरचे उत्तर येतं एक, आठ. आता बघूया आपण आठ नऊ दहा, सॉरी हा आठ, आठ नंबरचे उत्तर आहे चार, आठ चार, नऊ तीन आणि दहा स एक आणि चार. बघा, हेच तुम्हाला क्वेश्चन मागं पुढे दिले असतील सी सेट म दुसऱ्या सेटमध्ये, फक्त ते चेक करा, तुम्हाला ते उत्तर मिळून जातील. आता बघूया अकरा नंबरचं उत्तर आहे तीन, बारा नंबर, बाराचं उत्तर आहे दोन, तेराचं उत्तर आहे चार, तेरा चार, चौदा एक.
पंधरा नंबरचं उत्तर आहे दोन, सोळा नंबरचं आहे तीन, सतरा नंबरचं आहे एक, अठरा नंबरचं आहे चार, एकोणीसचं तीन, वीसचं एक. आता एकवीस, एकवीसला दोन उत्तर आहेत. एकवीसला पर्याय क्रमांक दोन व पर्याय क्रमांक चार असे दोन उत्तर आहेत. एकवीस, बावीस, बावीसला आहे तीन, तेवीस, तेवीसचं उत्तर आहे चार. आपण हां हां तेवीस, तेवीस चार, चोवीस दोन, पंचवीस एक. तर ही झाली इंग्रजीची उत्तरं. आता बुद्धिमत्तेचा पेपर हा म म्हणजे बुद्धिमत्तेचा पेपर काही मुलांना काही प्रश्न अवघड गेलेत, बाकी पेपर सोपा होता असं म्हणणं आहे मुलांचं. ठीक आहे, ओव्हरऑल अंदाज घेतला तर मुलं म्हणतात की तीन ते चार प्रश्न थोडे डिफिकल्ट होते, काहींना पाच सहा अवघड गेले असतील. तर आपण बघूया सव्वीस, सव्वीसचं उत्तर येतं आहे एक, सत्तावीसचं उत्तर येतं आहे दोन आणि चार. बघा सत्तावीसला दोनच उत्तर आहेत. अठ्ठावीस, अठ्ठावीसचं उत्तर येतं आहे एक, एकोणतीस, एकोणतीसचं उत्तर येतं आहे दोन, एकोणतीसचं उत्तर दोन आहे. तीस, तीसचं उत्तर येत आहे चार, एकतीसचं उत्तर आहे एक, बत्तीसचं उत्तर आहे तीन. हे प्रश्न बघा, प्रश्न बघून तुम्ही दुस तुमची आन्सर की बनवू शकता. बत्तीसचं उत्तर आहे बत्तीसचं उत्तर आहे तीन, तेहतीसचं उत्तर आहे दोन, चौतीसचं उत्तर आहे एक आणि दोन, पस्तीसचं उत्तर आहे तीन, छत्तीसचं उत्तर आहे चार, सदोतीस, सदोतीसचं उत्तर आहे दोन, अडोतीसचं उत्तर आहे चार, एकोणचाळीसचं उत्तर आहे एक आणि तीन, चाळीस, चाळीसचं उत्तर आहे तीन, एक्केचाळीसचं एक, बेचाळीसचं दोन, त्रेचाळीस, त्रेचाळीसचं उत्तर आहे चार, चव्वेचाळीसचं उत्तर आहे एक, पंचेचाळीसचं उत्तर आहे तीन, आता शेहेचाळीस ते अठ्ठेचाळीस बघूया. शेहेचाळीसचं उत्तर आहे दोन, सत्तेचाळीसचं उत्तर आहे चार, अठ्ठेचाळीसचं उत्तर आहे एक आणि चार, एकोणपन्नास, एकोणपन्नासचं उत्तर आहे एक, पन्नासचं उत्तर आहे चार, एकावन्नचं उत्तर आहे, एकावन्न पुढच्या पेजवर आहे, एकावन्न, एकावन्नचं दोन, बावन्नचं तीन, त्रेपन्न, त्रेपन्नचं आहे एक, चोपन्नचं आहे दोन, पंचावन्नचं उत्तर आहे चार, छप्पन्नचं उत्तर आहे दोन, सत्तावन्नचं उत्तर आहे दोन आणि तीन, अठ्ठावन्न एक, एकोणसाठ, एकोणसाठचं उत्तर आहे चार, साठचं उत्तर आहे दोन, एकसष्टचं उत्तर आहे एक, बासष्टचं उत्तर आहे तीन, त्रेसष्टचं उत्तर आहे, बघा त्रेसष्टचं उत्तर चारच येईल, फक्त अ अनुमान अचूक. काही मुलांना वाटतं की ब पण अचूक आहे, तर ब अचूक नाही आहे, ब चुकीचं आहे, तर उत्तर येईल फक्त चार, त्रेसष्ट चार. चौसष्टचं पण येईल चार, पासष्ट, पासष्टचं येईल दोन, सहासष्टचं येईल चार, सदुसष्ट एक, अडुसष्ट, अडुसष्टचं उत्तर येईल दोन, एकोणसत्तर, एकोणसत्तरचं उत्तर आहे एक, सत्तरचं उत्तर आहे तीन आणि चार, एकाहत्तर, एकाहत्तरचं उत्तर आहे दोन, बहात्तर, बहात्तरचं उत्तर आहे एक, त्र्याहत्तरचं उत्तर आहे दोन, चौऱ्याहत्तरचं उत्तर आहे एक आणि पंच्याहत्तरचं उत्तर आहे चार. तर ही उत्तरपत्रिका चेक करून तुम्हाला किती मार्क पडतायत हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि अशाच बघा, ही स्कॉलरशिप संपली म्हणजे आपल्या क्लासचं आणि तुमचं नातं संपलं असं नाही, कारण की आपण इयत्ता आठवीचे गणिताचे पण व्हिडिओ बनवणार आहोत आणि इयत्ता नववीचे विज्ञानाचे आणि गणिताचे हे पण व्हिडिओ बनवणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.